नमस्कार, एस पी नाईन मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात आजच्या विशेष न्यूज. स्वप्नांचे शहर म्हणून ओळखली जाणारी मुंबई, मुंबईतील धावपळीच्या धकाधकीच्या जीवनात लोकांचा प्रवास सुखरूप करण्यासाठी M M R D A Mumbai महानगर प्रदेशात मेट्रोचे जाळे विणत आहे. त्याचाच एक भाग म्हणून M M R D A Andheri पश्चिम ते मानखुर्द दरम्यान मेट्रो बी ही मार्गिका उभारत आहे. या मेट्रोचे काम सध्या युद्धपातळीवर सुरू असून या मार्गिकेवरील मंडाळे ते चेंबूर हा पहिला टप्पा दोन हजार चोवीसमध्ये वाहतूक सेवेत आणण्याचा एम एम आर डी एचा मानस आहे. पूर्व उपनगराला पश्चिम उपनगराशी जोडण्यासाठी मेट्रो टू बीची उभारणी केली जात आहे. अंधेरी डी एन नगर ते मानखुर्द मंडाळे दरम्यान मेट्रो टू बी धावणार आहे. मेट्रो टू बीच्या मार्गिकेवर वीस स्थानके असणार आहेत. या मार्गावर चालवण्यात येणाऱ्या गाड्या मंडाळे कारशेडमध्ये दाखल झाल्या आहेत. आणखी काही गाड्या टप्प्याटप्प्याने मुंबईत दाखल होणार आहेत. मेट्रो गाड्या दाखल झाल्याने या मार्गिकेतील मंडाळे ते चेंबूर असा टप्पा दोन हजार चोवीसमध्ये वाहतूक सेवेत दाखल होण्याची शक्यता आहे. या व इतर काही बातम्यांसाठी पाहत रहा S P nine Marathi. Your time, your news. धन्यवाद.